दलित साहित्याच्या क्रांतीला गती देणारे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे, एकट्या माणसाचा लढा शब्दबळातून जगासमोर मांडणारे लोककवी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त निमगाव परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. विशेषतः पुढील पिढीला त्यांच्या कार्याची आणि विचारांची ओळख करून देण्यासाठी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील युवा मंच निमगाव यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव आणि प्रवरा माध्यमिक विद्यालय येथे विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक न्याय, समता आणि स्वाभिमानाचे बीज रोवणे हे होते. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर आधारित माहितीपर भाषणे, साहित्य वाचन तसेच विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारून टाकले. या कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील युवा मंचचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये प्रदीप खरात, गोरख वदक, सागर कातोरे, नितीन जगधने, संजय अडांगळे, अमोल कातोरे, संजय नेहे, अमोल गोसावी, शुभम भंडारी, नारायण रायधाणे, अप्पासाहेब वदक, दिलीप नेहे, बाळासाहेब कातोरे, बबन वालझाडे, संदीप खरात, बाळासाहेब दगू वदक, मेजर दिनेश कुलकर्णी, नवनाथ लाड, सुनील आरणे, रावसाहेब कडलक, बाळासाहेब गाडेकर, खंडेराव कडलक, अजय जगताप, भानुदास कातोरे, सिमोन जगताप, रवी जगताप, संतोष गाडेकर, गणेश वालझाडे, मनोज वदक, चांगदेव जगताप, मच्छिंद्र वदक यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजकांनी मेहनत घेतली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कार्यक्रमातून अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य, त्यांची क्रांतिकारी विचारसरणी आणि समाजहिताच्या दृष्टिकोनाचे दर्शन घडले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षकांनी केले तर आभार प्रदर्शन युवा मंचच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांच्या संघर्षमय जीवनाचा आणि सामाजिक योगदानाचा जागर नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रेरणादायी प्रयत्न झाला, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
एवढा मोठा गाव असून काय कामाचा?
1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी प्राथमिक शाळा निमगाव व प्रवरा हायस्कूल निमगाव यांचे संयुक्त विद्यमानाने व सुजयदादा युवा मंचच्या वतीने निमगाव येथे साजरी करण्यात आली. ही जयंती आम्ही मुद्दाम लहान मुलांच्या सानिध्यामध्ये केली, कारण हे लहान मुलं हेच उद्याचं आपलं भविष्य आहे व त्या मुलांना या महापुरुषांची महती कळाली पाहिजे, यांनी केलेल्या कार्याचं कुठंतरी माहिती झाली पाहिजे व त्याचं आचरण हे या लहान मुलामध्ये उतरायला पाहिजे. म्हणून आपण ही जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी सुजयदादा युवा मंचच्या वतीने येथे करण्यात आलेली आहे. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या हयातीमध्ये अनेक लिखाण केले. त्या लिखाणामध्ये त्यांनी फकीरा ही त्यांची प्रसिद्ध कादंबरी आहे व त्यानंतर त्यांनी रशियामध्ये जाऊन सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांवरती पहिला पोवाडा गायला व त्यांनी केवळ समाजासाठी, दलितांसाठीच कार्य केले नाही, तर कामगार चळवळीमध्ये गोवा मुक्ती संग्राम असो, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असो, यामध्येही त्यांनी अतिशय मोलाचे काम केले. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती ही विशिष्ट जातीनेच केले पाहिजे असे नाही, तर अण्णाभाऊ साठेंचे खरे वारसदार हे त्यांच्या विचारांचे वारसदार असले पाहिजे व म्हणूनच आज सुजयदादा युवा मंचच्या वतीने ही जयंती साजरी करण्यात आली व त्यांच्या विचारांचे आम्ही पाईक आहोत हे दाखवून दिलेलं आहे. तर अशीच जयंती यापुढे आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करणार आहोत. निमगावमध्ये कुठल्याही जाती धर्माला थारा नसतो. प्रत्येक समाजातील लोक कुठल्याही जातीपातीचा विचार न करता व कुठल्याही अण्णाभाऊ साठे जयंतीसाठी कुठलीही वर्गणी न मागता, धांगड धिंगा न करता व कर्कश आवाज न करता, आम्ही फटाकडे न फोडता या शाळेंच्या मुलांच्या सानिध्यामध्ये ही जयंती प्रत्येक वर्षी साजरी करीत आहोत. या निमित्त आम्हाला गावातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग याच्यामध्ये असतो व यापुढेही आम्ही अशी चालू ठेवू. धन्यवाद. यांची एक
आज निमगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये सुजयदादा विखे पाटील युवा मंचच्या वतीनं या ठिकाणी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. खऱ्या अर्थानं अतिशय सुंदर असा उपक्रम सुजयदादा युवा मंचाच्या वतीनं या ठिकाणी निमगावमध्ये साजरा करण्यात आलेला आहे की खऱ्या अर्थानं महापुरुषांचे विचार हे शाळेतील मुलांना त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या रुजले पाहिजे त्यांच्यामध्ये. या प्रकारची या ठिकाणी आज जयंती या ठिकाणी मुलांमध्ये साजरी करून एक वेगळा उपक्रम सुजयदादा विखे पाटील युवा मंचाच्या वतीने केलेला आहे. मी सर्व नागरिकांना, सर्व शाळेतील मुलांना व सर्व ग्रामस्थांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी सिंधुताई विखे पाटील यांची जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. तसेच लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. मी या सर्व आयोजकांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी असा चांगला उपक्रम या गावामध्ये साजरा केला. धन्यवाद.
सुजयदादा विखे पाटील युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव या ठिकाणी आले. त्याचबरोबर प्रवरा हायस्कूल निमगाव या ठिकाणी आले आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती, त्याचबरोबर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी, हा अतिशय छान असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल सुजयदादा विखे पाटील युवा मंचचे सर्व काही कार्यकर्ते आहेत त्यांचं दोन्ही शाळा संकुलाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्याचप्रमाणे सिंधुताई विखे पाटील यांची जयंती आज प्रवरा माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद शाळा निमगाव या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील युवा मंच यांच्या सहकार्याने अतिशय चांगला कार्यक्रम शाळेमध्ये सादर झालेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला आणि खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाचा शेवट जो आहे तो छान विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून या ठिकाणी झालेला आहे. त्यासाठी मी सुजयदादा विखे पाटील युवा मंच यांचे आभारी आहे की त्यांनी या ठिकाणी आम्हाला छान असं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. धन्यवाद.